खरं तर मी वयाच्या दहाव्या वर्षापासून साप पकडत होते. सर्व साप हे विषारी नाहीत. दूध पिल्याने सापाला ब्रँको निमोनिया नावाचा आजार होतो. महाराष्ट्रामध्ये सापांच्या एकूण बावन्न जाती आहेत. त्यामध्ये चाळीस ह्या बिनविषारी आहेत, बारा विषारी आहेत. कारण पर्यावरणासाठी साप हा महत्त्वपूर्ण घटक आहे.
नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. साप म्हटलं की भल्या भल्यांचा थरकाप उडतो, पण याला बुलढाण्याच्या वनिता बोराडे या अपवाद आहेत, कारण त्या आहेत सर्पमित्र. खरं तर त्यांना सर्पसखी असं म्हटलं तरी चालेल. वनिता बोराडे या गेल्या पस्तीस वर्षांपासून वन्यजीव संरक्षक आणि सर्पसखी म्हणून कार्यरत आहेत. वनिता बोराडे यांनी तब्बल पन्नास हजारांहून अधिक विषारी आणि बिनविषारी सापांना नैसर्गिक अधिवासात सोडून जीवनदान दिलं आणि नवा विक्रम प्रस्थापित केला आणि त्यामुळेच त्या जगातील पहिली महिला सर्परक्षक म्हणून नावारूपासही आल्या. त्यांच्या ह्याच कार्याचा सन्मान प्रतिष्ठित अशा नारी शक्ती पुरस्कारानेही करण्यात आला आहे. वन आणि वनिता हे समीकरण नेमकं कसं जुळून आलं हे आज आपण आपल्या या भागात जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी सर्पमित्र वनिता बोराडे. nagpanchami च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खरं तर मी वयाच्या दहाव्या वर्षापासून साप पकडत होते. साप पकडताना जो पहिल्यांदा मी साप पकडला तेव्हा जी जो अनुभव आला तो मनात थोडी भीती आणि थोडं कौतुक होतं की तो साप आपण पकडणार आहे तेव्हा त्या सापाचा जो स्वभाव आहे तो नेमका कसा असणार आहे आणि तो आपल्याला नेमका चावणार आहे की नाही चावणार. कारण सापांबद्दल लोकांमध्ये खूप असे गैरसमज आहेत की साप बघितल्याबरोबर आपण घाबरतो, त्यामुळे साप चावला की माणूस मरतो, साप विषारी असतो, असे बरेचसे आपल्या मनामध्ये प्रश्न असतात. त्यामुळं मी पहिला साप हा थोडा भीत भीतच पकडला आणि पकडल्यानंतर तो तो साप जाळ्यामध्ये होता, माशांच्या जाळ्यामध्ये, तर तो जाळ्यातून काढला आणि सहजपणे पाण्यात सोडला. त्यामुळं तो चावला नाही चावला नाही त्यामुळं मग माझी हिंमत आणखी वाढली आणि त्यामुळं मग हळूहळू मी साप पकडायला सुरुवात केली. जेव्हा आमच्या घरामध्ये किंवा गावामध्ये साप निघ निघत होते तेव्हा ते पकडून मी जंगलात सोडायला सुरुवात केली. माझे वडील हे शेतकरी आहे होते आणि आमचा भाग थोडा डो डोंगरी आणि जंगली असल्यामुळं आमच्या भागात आदिवासी, बंजारा, गोंड हा समाज मोठ्या प्रमाणात आहे. तर मी जेव्हा शाळेला सुट्टी असायची तेव्हा वडिलांसोबत शेतात जायचे आणि जे आमच्या शेतामध्ये जे काम करायला मजूर यायचे त्यांचे मुलं पण त्यांच्यासोबत असायचे आणि शेताच्या बाजूलाच नदी होती. तर त्याच मुलांसोबत जंगलामध्ये जाणे, नदीमध्ये उड्या मारणे, पोहायला जाणे, झाडावर चढणे, जे ते जे करत होते तेच त्यांच्यासोबत राहून मी पण ते शिकले.
आणि हळूहळू मग जे तेव्हा ते जेव्हा मासे पकडायला जाळे पाण्यामध्ये नदीमध्ये जाळे टाकायचे, त्या जाळ्यामध्ये सापसुद्धा अडकून यायचे. पाण्यातली सापं जे आहेत ते त्या जाळ्यात अडकून यायची आणि त्यांचा गैरसमज होता की हे साप चावत नाहीत, म्हणून ते त्या सापांना पकडून पाण्यात सोडून द्यायचे. त्यांचं पाहून पाहून मी सुद्धा हा प्रयोग करून बघितला आणि तो साप न चावल्यामुळं मा हिंमत वाढल्यामुळं हे आजपर्यंत इथपर्यंत हे कार्य मी करू शकले. साप हे स्वतःहून चावत नाहीत, सर्व साप हे विषारी नाहीत, परंतु तेव्हा मला सुद्धा माहीत नव्हतं की साप कोणते विषारी आहेत, कोणते बिनविषारी आहेत. परंतु मी एका हिमतीवर तो साप पकडला आणि पकडून सोडून दिला आणि माझ्या मनातली बरीच भीती पण कमी झाली.
वनिता यांच्या धाडसी वृत्तीचं अनेक स्तरांवर कौतुक सुरूच आहे, पण त्यांच्या या अवघड प्रवासात त्यांना आपल्या पतीची मोठी साथ लाभली. सापांना पकडण्यासाठी जेव्हा वनिता इतर गावांमध्ये जातात तेव्हा त्या त्यावेळी त्यांचे पती देखील त्यांच्या बरोबर असतात.
जेव्हा मी लहान असताना साप पकडायला सुरुवात केली तेव्हा घरातल्या मंडळींना, आई वडिलांना माझी काळजी वाटायची, त्यामुळे ते नेहमी रागवत होते. परंतु वडिलांचा स्वभाव हा थोडा सामाजिक कार्य करणारा आणि थोडं धार्मिक वृत्तीचा असल्यामुळं त्यांनी मला हळूहळू साप पकडायला सहकार्य केलं. नंतर मग लग्नानंतर माझे पती हे कीर्तनकार असल्यामुळं त्यांना समाजसेवेची आवड आवड होती आणि एक दोन जीव असतात, एक सापा सापाचा जीव असतो आणि एक लोक लोकांचा दुसरा लोकांचा जीव असतो.
सापांचा विषय निघाला की सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा या गावाचं नाव समोर येतच. याच बत्तीस शिराळ्यातील nagpanchami अनेक कारणांमुळे चर्चेत राहिली आणि तितकीच वादग्रस्तही ठरली. या ठिकाणी सापांबाबत होणाऱ्या गैरप्रकारांवर वनिता यांनी आवाज उठवत थेट न्यायालयातही धाव घेतली होती.
नमस्कार मित्रांनो, बत्तीस शिराळे गावामध्ये दरवर्षी nagpanchami साजरी होते आणि ती वादाच्या भोवऱ्यामध्ये असते, कारण तिथे घडणारे जे गैरप्रकार आहेत ते उघडकीस आणण्यासाठी सर्पमित्र वनिता बोराडे यांनी दोन हजार सालीच स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि तिथे कशा पद्धतीने सापांची तस्करी होते, कशा पद्धतीने त्या सापांना वेठी धरल्या जातं, त्यामध्ये सापांचे दात विष कसे काढले जातात, हे सगळं आपण माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं आणि त्यामुळे तिथल्या nagpanchamiवर बंदी पण आली होती. परंतु हळूहळू एक पारंपरिक सण आहे, कोणाच्या सण उत्सव वारावर बंदी आणता येत नाही आणि ते घटनाबाह्य कृत्य होऊ नये म्हणून त्यावर काही निर्बंध घालून आत्ता त्या निर्बंधाचं पालन करीत nagpanchami साजरी करण्याचे आदेश सरकारने बत्तीस शिराळे गावाला दिलेले आहेत. तर मित्रांनो, आज पूर्णपणे तिथले गैरप्रकार थांबले असून पूज्य भावनेतून अतिशय शांतपणे नागाच्या प्रतिमा रथावर ठेवून फिरवण्याचे कोर्टाने आदेश दिले आहेत आणि बरेचसे सर्पमित्रांनी या बाबतीत जनजागरण केलं आहे. त्यामुळे बत्तीस शिराळ्यामध्ये आम्ही गोपनीय आणि स्टिंग ऑपरेशन केल्यामुळे याची वाच्यता कुठे केली नव्हती. आता हा प्रश्न मुलाखतीत विचारल्यामुळे सांगावा लागला. आणि मित्रांनो, त्याचं यश असं मिळालं की माननीय न्याय न्यायालयाने आमची मागणी मंजूर केली आणि आता कुणालाही वन्यजीव कायद्याअंतर्गत सापाचा खेळ करता येत नाही. गारुड्यांवर पूर्णपणे बंदी आली. सापाचं दात विष काढणं गैरकायदेशीर असल्यामुळे, गैरकृत्य असल्यामुळे, ते अवैध असल्यामुळे त्यावर शिक्षेचं प्रावधान करण्यात आलं आणि वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे पंच्याहत्तर सुधारित काय कायदा दोन हजार दोन अन्वये जो against of the animal cruelty act आहे त्या अंतर्गत कुठल्याही वन्यजीवांचा छळ करणे, शिकार करणे, चोरी करणे हे सर्व गैरकृत्य असल्याचं भारतीय दंडसंहितेने, न्यायसंहितेने आता घोषित केलं असल्याने कुणालाही अशा पद्धतीचं गैरवर्तन करता येत नाही. म्हणून वन्यजीव कायद्याचं उल्लंघन होऊ नये या दृष्टीने आम्ही आमच्या संस्थेमार्फत कायदेशीर प्रबोधनही लोकांचं करीत असतो. आम्हाला वारंवार प्रश्न विचारण्यात येतात की तुमचा या बाबतीतला काय अनुभव आहे. तर सुरुवातीला खूप लोक आम्हाला संपर्क करायचे विषासाठी, सापासाठी. आम्ही त्यांना समजावून सांगायचो या सगळ्या खोट्या गोष्टी असतात, तुम्ही ऐकीव सांगीव माहितीवर गैरकायदेशीर कृत्य करून अडचणीत याल.
सापांमध्ये एक नाही असे अनेक गैरसमज आहेत. त्या प्र त्यामधलाच एक एक गैरसमज आहे की जो दोन तोंड, ज्या सापाला दोन तोंड आहे असं लोकांचा गैरसमज आहे, त्या त्याला एकच तोंड असते, परंतु त्याची शेपटी बोथट असते. आणि पूर्वी गारुडी लोक हे त्याच्या त्या बोथट शेपटीला काच काच लावून म्हणजे काचाचे मणी लावून डोळे तयार करून लोकांना असं दाखवत होते की हा या सापाला दोन्हीकडून तोंड आहे, हा सहा महिने या तोंडाने चालतो, सहा महिने या तोंडाने चालतो. त्यामुळं त्या सापाचं नाव आहे मांडोळ. तर या मांडोळ सापाबद्दल एक असा गैरसमज आहे की या सापामुळं धन काढण्यात येतं, त्यामुळं मोठ्या मोठ्या या सापाबद्दल डील होतात आणि तस्करी होतात आणि हे खरं तर अवैध आहे, चुकीचं आहे आणि गैरसमज आहे.
सापांना दूध पाजावं की नाही हा विषय अनेकदा चर्चेत आला आहे. त्यातही nagpanchami हा प्रकार सर्रासपणे पाहायला मिळतो. मात्र नेमकं खरं काय याविषयी देखील वनिता यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
साप हा पूर्णपणे मांसाहारी प्राणी आहे. त्याला शाकाहारी कुठलाही पदार्थ पचत नाही, त्यामुळं दूध हे सापासाठी विष आहे. दूध पिल्याने सापाला ब्रँकोनिमोनिया नावाचा आजार होतो आणि ते जर पचन झालं नाही तर तो तडकाफडकी मरतो. महाराष्ट्रामध्ये सापांच्या एकूण बावन्न जाती आहेत. त्यामध्ये चाळीस ह्या बिनविषारी आहेत, बारा विषारी आहेत. त्या बारापैकी सुद्धा आठ ह्या जंगल परिसरामध्ये आणि समुद्रामध्ये आढळतात. चारच ज्या प्रमुख आहेत त्या आपल्या घराच्या आजूबाजूला लोकवस्तीमध्ये आढळतात. त्यामध्ये घोणस, फुरसे, नाग, मण्यार. तर आम्ही या चार विषारी सापांबद्दल एक म्हण बनवलेली आहे. विषारी सापांची नावे चार, घोणस, फुरसे, नाग, मण्यार. हे आम्ही मुलांकडून जेव्हा आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन मुलांना माहिती देतो, त्यामध्ये ही म्हण त्यांच्याकडून पाठ करून घेतो. त्यामुळे लोकांना नेहमीसाठी लक्षात राहतं की विषारी साप कुठले आणि बिनविषारी साप कुठले. आणि सध्या आपण बघतोय की पर्यावरणाचा हा खूप मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत आहे आणि त्यामुळं सापच नाही तर सर्वच प्राण्यांवर मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. त्यामुळं सर्वच प्राण्यांची संख्या ही झपाट्याने कमी होत आहे. आणि आता आपण मागे पण बघितलं की आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी विदेशातून
चित्ते.
चित्ते हे आपल्या भारतात आणले होते. तर अशा प्रकारे त्या या पर्यावरणाचा आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम सापांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात झाले झाला असल्यामुळं हे पूर्वीपेक्षा सापसुद्धा सध्या झपाट्याने कमी होत आहेत. यांचं सुद्धा प्रमाण कमी होत आहे आणि बरेच जाती ह्या संपुष्टात आलेल्या आहेत. त्यामुळं हा एक खूप मोठा चिंतेचा विषय आहे, कारण पर्यावरणासाठी साप हा महत्त्वपूर्ण घटक आहे. आणि जी आपण सर्प प्रतिलस आपण घेतो साप चावल्यानंतर, ती सापाच्याच विषापासून तयार केलेली असते. त्यामुळं जे औषधी आहेत, कॅन्सरसारखे आजार आहेत, याच्यामध्ये सुद्धा सापाचं विष वापरण्यात येते. आणि साप हा महत्त्वपूर्ण घटक असल्यामुळं सापाला आपण संरक्षण दिलं पाहिजे, वाचवलं पाहिजे. त्याची आपण सायंटिफिक वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती घेतली पाहिजे. आणि सापांना हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे की सापांना आपण वाचवलं पाहिजे.
वन्यजीवांचं संरक्षण, सर्वसामान्यांमध्ये असलेली सापांबद्दलची भीती घालवणं, त्याबाबत जनजागृती करणं या दिशेने वनिता यांचं काम गेली अनेक वर्ष सुरूच आहे. याचंच पुढचं पाऊल म्हणजे सर्पदंश प्रतिबंधात्मक लसीकरणाचं संशोधन.
आतापर्यंत सर्पदंश झाल्यानंतर आपण जी लस घेतोय ती साप चावल्यानंतर आपण घेतोय. आम्ही जी प्रोवॅक्सिन रिसर्च करतोय ही गरोदर महिला असताना तिला ती देण्यात येणार आहे. आणि यासाठी आम्ही एक खूप मोठी शास्त्रज्ञांची टीम तयार करून त्यांच्याकडून आम्ही ती लस संशोधित करत आहोत. लवकरच ती आपण मार्केटमध्ये आणण्याचाही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आधी जे पेटंटची प्रोसिजर आहे ती क करण्यात येणार आहे.
सर्वात जास्त संपर्क हा सापांशी संपर्क जो येतो तो शेतकऱ्यांचा येतो. त्यामुळे शेतात काम करताना खास करून शेतकऱ्यांनी जे शेतमजूर शेतात काम करतात त्यांनी काम करताना जेव्हा फवारणी करावी लागते तेव्हा गमबूट वापरायला पाहिजे. आणि निंदन करताना महिलांनी खास करून जेव्हा गवत काढतात तर आधी गवत बघून घ्यायला पाहिजे तिथं खुरप्याने की तिथं काही आहे का, कारण या दिवसामध्ये घोणस साप हा पिल्लांना जन्म देतो, त्यामुळं त्याची पिल्लंसुद्धा विषारी असतात. तर त्या सापाने चावून बरेचसे सर्पदंश होतात. म्हणून शेतामध्ये असो की घरात असो, जेव्हा घरात साप निघतो तेव्हा त्या सापावर लक्ष ठेवून तो साप कुठं आहे किंवा मोकळ्यामध्ये असेल तर त्याच्यावर कुठलाही एखादा कपडा, चादर, कोनपाट, गोणी, पोतं जे आपल्या घरामध्ये असेल, तो साप लहान असेल तर छोटंसं काहीतरी त्याच्यावर झाकण टाकायचं आहे, मोठा असेल तर मोठ्या प्रमाणात त्याला अडचण निर्माण करून द्यायची आहे. आणि जे आपल्या जवळ सर्पमित्र असतील त्यांना संपर्क करून तो साप पकडून द्यायचा आहे. आणि साप हा स्वतःहून चावत नाही, त्यामुळं जर साप आपल्या खूप जवळ असेल तर त्याच्या अंगावर एखादा कपडा टाकून आपण हळूहळू शांतपणे मागे जाऊन आपण पळून जाऊ शकतो. किंवा साप हा एकदम चावत नाही, त्यामुळं शांत आपण उभं राहिलो तर तो, तो त्याच्या स्वतःच्या दिशेने तो निघून जातो. म्हणून साप हे स्वतःहून चावत नाहीत. आपण सापांची जी मनात भीती आहे ती कमी करून सापांबद्दल जर प्रीती वाढवली, त्याची आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती घेतली तर बरेचसे धोके टळतील आणि आपण साप वाचवून पर्यावरणाला आपण मदत करू शकतो.
मित्रांनो, कुठलाही साप स्वतःहून चावत नाही हे जरी सत्य असलं तरी जे होणारे चावे असतात ते एकतर पायाला होतात किंवा हाताला होतात. जर पायाला साप चावला तर मांडीला आवळपट्टी बांधा, हाताला साप चावला दंडाला आवळपट्टी बांधा, मात्र पाठीला पोटाला साप चावला तर गळ्याला आवळपट्टी बांधू नका. आणि म्हणून प्रथमोपचार करायचे आहेत. त्या रुग्णाला मनोबल द्यायचं आहे की भारतामधले आणि महाराष्ट्रातले जवळजवळ ऐंशी टक्के साप हे बिनविषारी आहेत आणि प्रथमोपचार झाल्यानंतर खात्रीशीरपणे सर्पदंशावर सरकारी दवाखान्यामध्ये उपचार होतात. अँटी snake वेनम जे आहे ए एस व्ही सर्प प्रतिलस हे खात्रीशीर औषध आहे. कुठल्याही जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये एखाद्या वाहनात बसून त्या सर्पदंश बाधित रुग्णाला आपण दवाखान्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तिथे नेल्यानंतर त्याला शंभर टक्के आपण जीवदान देऊ शकतो, वाचवू शकतो. म्हणून मित्रांनो, कोणताही साप स्वतःहून चावत नाही. साप स्वभावतः भित्रे असतात, माणसांना पाहूनच ते पळून जातात आणि दुर्दैवाने साप कोणाला चावलाच तरी जवळच्या सरकारी रुग्णालयात जाऊनच उपचार करा, त्याच्यावर कुठलेही खाजगी उपचार करू नका. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, येत्या nagpanchami ला साप वाचवा, पर्यावरण वाचवा. पर्यावरण हे प्राण संजीवन, चला करूया संरक्षण संवर्धन.
हेच प्राण संजीवन, चला करूया संरक्षण संवर्धन.
धन्यवाद मित्रांनो, पर्यावरण वाचवा.
साप वाचवा, पर्यावरण. धन्यवाद.
वन्यजीवांचं संरक्षण आणि संवर्धनासाठी वनिता यांनी केलेलं हे कार्य आणि त्यांचं सुरू असलेला हा प्रवास खरंच कौतुकास्पद आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, तो शेअरही करा आणि आमच्या loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.